संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 8 आरोपींवर अखेर MCOCA म्हणजेच मोक्का हा कायदा लावण्यात आला आहे. त्यामुळे एक प्रकारे ही संघटित गुन्हेगारी असल्याचं सांगितलं जात आहे. प्रत्यक्ष मारहाण करणारे सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार तर फोनच्या माध्यमातून संपर्कात आणि ज्याच्यावर या प्रकरणातील सूत्रधार असल्याचा आरोप होतोय ते विष्णू चाटे, तसेच संतोष देशमुख यांचं लोकेशन मारहाण करणाऱ्या आरोपींना देणारा सिद्धार्थ सोनवणे यांच्यावर मोक्का लावण्यात आलाय. हे सर्व आरोपी संतोष देशमुख यांच्या हत्येतील सहभागी असल्याचा आरोप आहे. तर दुसरीकडे वाल्मिक कराड सुद्धा अटकेत आहे, मात्र कराडवर मोक्का लावण्यात आलेला नाही. त्यामागचं कारण हे सांगितलं जात आहे की वाल्मिक कराड हा खंडणी प्रकरणातील आरोपी आहे, हत्ये प्रकरणात गुन्हा दाखल झालेला नाही. हा जो मोक्का लावण्यात आलाय तो हत्ये प्रकरणातील आरोपींवर लावला गेल्याचं बोललं जात आहे. पण तपासात जर खंडणी प्रकरण आणि हत्या प्रकरणाचा परस्पराशी संबंध असला तर मात्र वाल्मिक कराड सुद्धा मोक्का कायद्याखाली अडचणीत येऊ शकतो. खंडणी प्रकरणातही सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांची नावं आहेत. त्यामुळे खंडणीमध्ये सुद्धा संघटित गुन्हेगारी आढळल्यास तिथेही मोक्का लावला जाऊ शकतो. मोक्का कधी लावला जातो? मोक्का म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा. संघटितरित्या अपहरण, खंडणी, धमकावणे, हत्या, अंमली पदार्थ किंवा इतर तस्करी यासह गंभीर गुन्ह्यातील आरोपींवर मोक्का लावला जातो. केवळ एका व्यक्तीवर मोक्का लावला जात नाही. गुन्ह्यात जेव्हा टोळी किंवा गँग असल्याचं आढळल्यास मोक्का लावला जातो. सिंडिकेटच्या माध्यमातून गुन्हेगारी केली जात असेल आणि गुन्ह्यांची पार्श्वभूमी पाहता आरोपींवर मोक्का लावला जातो. या प्रकरणातही खंडणीच्या गुन्ह्यात मोक्का लावला जाऊ शकतो, मात्र त्याचा तपास अजूनही सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच कदाचित वाल्मिक कराडवर मोक्का अद्याप तरी लावला गेला नसावा. मोक्का अंतर्गत कारवाईचा खटला विशेष न्यायालयात चालवला जातो. मोक्का अंतर्गत गुन्ह्याचा तपास हा सहाय्यक पोलीस आयुक्त किंवा पोलीस उपअधीक्षक करतात. मोक्का लागल्यास आरोपींना अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. पोलिसांना आरोपपत्र दाखल करण्यासाठी दुप्पट वेळ दिला जातो. पण एखाद्या प्रकरणात मोक्का लागत नसतानाही अशी कारवाई झाल्याचं कोर्टासमोर सिद्ध झाल्यास जामीन हा मिळू शकतो. मोक्का कायद्याअंतर्गत जर गुन्ह्यात व्यक्तीची हत्या झाली असेल तर आरोपीचा त्या गुन्ह्यात असलेल्या सहभागावरून फाशी ते जन्मठेपेची शिक्षा त्याला दिली जाते. तर इतर गुन्हे, खंडणी, गँगचा सदस्य असणे, गँगला मदत करणे, सरकारी अधिकाऱ्याने आरोपींना मदत करणे यासाठी 3 वर्षे ते जन्मठेपेची शिक्षा आहे. शिवाय 1 लाख ते 5 लाखांपर्यंत आर्थिक दंडही मोक्का कायद्याअंतर्गत विविध शिक्षांसाठी केला जातो. आता मोक्का कायद्याअंतर्गत हत्या प्रकरणात तपास SIT कडून केला जातोय. यात ठोस पुरावे दाखल केल्यास आरोपींना फाशी ते जन्मठेप होऊ शकते. तर दुसरीकडे खंडणीमध्ये नाव असलेल्या वाल्मिक कराडबाबत पोलीस आता काय भूमिका घेतात, योग्य ते पुरावे सापडतात का आणि तिथे देखील संघटित गुन्हेगारी आढळते का आणि हे दोन प्रकरणं परस्पराशी लिंक आहेत का, यावरून वाल्मिक कराड सुद्धा मोक्का अंतर्गत येऊ शकतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच पोलीस ठोस कारवाई कधी करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.